नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका वीकली चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे ना तो खूप इम्पॉर्टंट असणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय बघणार आहात नेमकं, तर एक पहिल्यांदा निफ्टी इंडेक्सचं एकदम डिटेलमध्ये चार्ट अनालिसिस बघणार आहात. त्याचबरोबर गोल्ड आणि सिल्वरसाठी नेक्स्ट कुठलं इम्पॉर्टंट टार्गेट आहे, त्याची सध्या डायरेक्शन काय सुरू आहे, त्याच्यावरती कुठल्या गोष्टीचा पॉसिबल इम्पॅक्ट होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या इकॉनॉमीच्या दृष्टीने जर विचार केला तर क्रूड ऑइल देखील खूप इम्पॉर्टंट आहे. WTI crude ऑइलमध्ये कशा पद्धतीने डायरेक्शन येऊ शकते. सध्या जर मार्केटमध्ये बघितलं, गोल्ड, सिल्वर, WTI ह्या तिन्हीमध्ये जोरदार तेजीला सुरुवात झाली आहे. आणि त्याचबरोबर काल रात्री मार्केटमध्ये खूप मोठी आणि ब्रेकिंग न्यूज आली अमेरिकेमधून, ती म्हणजे अमेरिकेचं जे सुप्रीम कोर्ट आहे, या सुप्रीम कोर्टानं काय केलेलं आहे त्या ठिकाणी, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी जे काय जगभरातील वेगवेगळ्या देशांवरती मोठ्या प्रमाणात टॅक्स लावले होते त्याला ट्रम्प टॅरिफ्स टॅक्स असं देखील म्हटलं जातं, अवैध म्हणून घोषित करण्यात आले आहेत. त्यामुळे ह्याचा मार्केटवर पॉसिबल काय इम्पॅक्ट होऊ शकतो, भारताच्या इकॉनॉमीवरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो, स्टॉक मार्केटवर काय इम्पॅक्ट होऊ शकतो, आणि ह्या सर्व पॉझिटिव्ह न्यूज जरी तुम्हाला दिसत असल्या तरी ह्याच्या पाठीमागे एक खूप मोठी हिडन न्यूज आहे, ज्यामुळं मला वाटतं की मार्केटमध्ये एक्स्ट्रीमली वोलॅटिलिटी जर बघायची असेल तर मे बी पॉसिबल या आठवड्यामध्ये बघायला मिळू शकते. ते म्हणजे अमेरिका आणि इराण यांच्या दरम्यान युद्धजन्य परिस्थितीचं वातावरण तयार होतंय. पण मित्रांनो, हा मुद्दा जो आहे ना आजचा नाही आहे, हा पाठीमागच्या कित्येक वर्षापासूनचा इश्यू आहे. इराण अण्वस्त्राची निर्मिती करतोय, त्याला रोखायचं आहे, हे अमेरिकेनं घेतलेला व्रत आहे. अमेरिका त्या ठिकाणी दादागिरी करून इराणवर हल्ला करणार का, आणि ह्या हल्ल्यासाठी सध्या बेस्ट वातावरण तयार होतंय असं का म्हटलं जातंय आणि मार्केट काय अँटिसिपेट करतंय, हे सगळं आज मी डिटेलमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय करणार आहे समजावून सांगणार आहे. आता मित्रांनो, ज्यावेळेला आपण मार्केटचा विचार करतो त्यावेळेला एक मुद्दा या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. लास्ट ट्रेडिंग सेशनला जर बघितलं तर US मार्केटमध्ये जबरदस्त तेजी आहे, त्यामध्ये डाव जोन्स असेल, S&P 500 असेल, नॅसडॅक इंडेक्समध्ये तेजी आहे. युरोपियन मार्केटमध्ये जशी ही न्यूज आली केले त्यानंतर युरोपियन मार्केटमध्ये देखील जोरदार तेजी होती. भारताच्या मार्केटचा जर विचार केला, निफ्टी इंडेक्समध्ये 100 अंकांपेक्षा जास्तीची तेजी होती. हा इंडेक्स 25,571ला क्लोज होताना दिसून आलाय. या ठिकाणी काय तर निफ्टी इंडेक्ससाठी एक स्ट्रॉंग डिमांड झोन असलेला दिसून येते. साधारणतः 24,800 ही खूप इम्पॉर्टंट लेवल आहे, कारण या ठिकाणाहून मार्केट ज्या पद्धतीनं टेक्निकल पुलबॅक देऊन गेलं, ज्या दिवशी बजेटची अनाऊन्समेंट झाली त्यानंतर बजेटमधल्या ज्या घोषणा होत्या त्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग आलं, पण त्यानंतर लगेच काय झालं, या ठिकाणी अमेरिकेमधून न्यूज आली ट्रेड वॉरच्या संदर्भात भारत आणि अमेरिका यांच्या ट्रेड डील झाले, त्यानंतर मार्केट खूप जास्त गॅप अप ओपन झालं. आता गॅप अप ओपन झाल्यानंतर मार्केटनं सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, तर ज्या ठिकाणाहून आपण मार्केटमध्ये क्रॅश आला होता 1 फेब्रुवारीला बजेटच्या दिवशी, त्या लेवलला येऊन फायनली मार्केटनं काय केलं, या ठिकाणी टेस्ट केलं. आणि टेस्ट केल्यानंतर मार्केटमध्ये काय झालं, एक रिव्हर्सलचं फॉर्मेशन जे आहे ते या ठिकाणी क्लिअरली आपल्याला चार्टवर काय आहे या ठिकाणी व्हिजिबल असलेलं दिसून येते. आता मित्रांनो बघा, मार्केटच्या दृष्टीने जर बघायचं झालं तर 26,300च्या आसपास एक स्ट्रॉंग असा मेजर सप्लाय झोन असल्याचं दिसून येतोय. हा जो सप्लाय झोन आहे हा क्लिअरली इन्स्टिट्यूशननं तयार केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी परत एक मायनर इन्स्टिट्यूशनल सप्लाय झोन आहे. मला वाटतं की या लेवलच्या वरती जोपर्यंत डिसायसिव्हली क्लोज देत नाहीये तोपर्यंत मार्केट ऑल टाइम हाय जो आहे तिचा 26,400कडे जाणार नाही. मित्रांनो, पॉझिटिव्ह न्यूज काय पहिल्यांदा समजून घ्या. अमेरिकेमधून न्यूज अशी आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टॅरिफ्स लावले होते ते अवैध करण्यात आले. आता त्यामुळं मार्केट काय करू शकतं या ठिकाणी गॅप अप ओपनिंग देऊ शकतं आणि गॅप अप ओपनिंग नंतर जर मार्केट 26,000 या लेवलला जर होल्ड करत असेल तर मला वाटतं की डेफिनेटली मार्केटमध्ये एका चांगल्या तेजीला सुरुवात होऊ शकते. आता बघा मित्रांनो, मार्केटचं जर तुम्ही पाठीमागच्या काही दिवसाचं ॲनालिसिस केलं, चार्ट काळजीपूर्वक बघितला तर क्लिअरली या ठिकाणी साधारणतः 25,400च्या आसपास एक डिमांड झोन आहे. दुसरा मेजर डिमांड झोन जो मार्केटमध्ये तयार झाला तो 24,400 ते 24,800च्या दरम्यान असल्याला दिसून येतो. हा क्लिअरली इन्स्टिट्यूशनल झोन आहे. याच्या अगोदर देखील निफ्टीमध्ये एक जबरदस्त डिमांड जे आहे ते या झोनमध्ये तयार झाली होती. आपण हा जो सप्लाय झोन आहे ना, हा सेलरनं क्रिएट केलेला सप्लाय झोन आहे. आता मी हा सेलरनं तयार केलेला सप्लाय झोन आहे असं का म्हणतो? आता मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही फॉरेन इन्स्टिट्यूशनलचा डेटा जर थोडा काळजीपूर्वक बघितला तर FIचं सध्या कॅश मार्केटमध्ये क्लिअरली सेलिंग असलेलं दिसून येतात. लास्ट ट्रेडिंग सेशनला परत एकदा FIने 935 कोटीचं सेलिंग केलं. त्याच्या अगोदरच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर तिथं देखील 880 कोटी रुपयांचं सेलिंग होतं. त्याच्या अगोदर 17 आणि 18 फेब्रुवारीला बाईंग होतं, त्याच्या अगोदर परत 13 आणि 16 तारखेला सेलिंग होतं आणि त्याच्या अगोदर परत थोडंफार बाईंग जे आहे ते असलेलं दिसून येतं. म्हणजे सध्या FIs काय करायला तो 1-2 दिवस बाय करत आहेत, 1-2 दिवस सेलिंग मार्केटमध्ये करत आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्ही जर थोडा वीकली डेटा जर मार्केटचा बघितला FIच्या सेलिंगचा, तर हा डेटा काय सांगतोय, फेब्रुवारीचा जो आठवडा संपला या ठिकाणी या आठवड्यामध्ये जवळपास 638 कोटी रुपयांचं नेट सेलिंग वीकली बेसिसवर आहे. त्याच्या प्रिव्हियस वीकमध्ये जवळपास 4000 कोटी रुपयांचं सेलिंग असलेलं तुम्हाला क्लिअरली दिसून येते. जो फेब्रुवारीचा फर्स्ट वीक होता तिथं मात्र काय होतं, जवळपास 3000 कोटी रुपयांचं कंटिन्यू बेसिसवर काय आहे FI selling करत असलेलं तुम्हाला दिसून येतील. आता मित्रांनो, अजून एक मुद्दा जो आहे ना तुम्हाला विचारात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे मार्केटमध्ये आता पॉसिबल काय होऊ शकतं. बघा मित्रांनो, जे डिमांड आणि सप्लाय झोन आहेत यावरती सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला काय करावं लागेल, थोडं काळजीपूर्वक लक्ष ठेवावं लागेल. आता मित्रांनो आपण वळूया गोल्ड आणि सिल्वरकडं. आता मित्रांनो बघा, गोल्ड आणि सिल्वरमध्ये पाठीमागच्या काही दिवसामध्ये प्रचंड ओलेटलिटी होती आणि त्यानंतर पाठीमागच्या 1 ते 2 आठवड्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर गोल्ड सिल्वर जे आहे ना ते थोडंफार शांत होताना या ठिकाणी दिसून आले. पण शांत होत असताना मित्रांनो सिल्वरच्या दृष्टीनं एक खूप इम्पॉर्टंट सपोर्ट आहे $69च्या आसपास. त्याच्या अगोदर जो सिल्वरनं लो तयार केला तो आहे $63चा. बघा आता $63वरून जवळपास $84ला पाठीमागच्या काही दिवसामध्ये सिल्वरमध्ये एक पुलबॅक आला आणि हा जो पुलबॅक आहे खूप डिसेंट पुलबॅक आहे.
पण मित्रांनो, सिल्वरनं जो हाय तयार केला तो $121चा होता. $121वरून डायरेक्ट $63ला आणि आता $63वरून परत $84ला. आता बघा, मार्केट सध्याला काय करायला अजून पर हायर लो फॉर्मेशनमध्ये. या ठिकाणी एक हाय तयार झाला होता, इथे एक हाय तयार झाला होता, इथे एक आता हाय तयार झाला. म्हणजे ज्या लेवलच्या वरती पाठीमागच्या 8-15 दिवसात सिल्वर गेलं नाही ती लेवल आहे $85. आणि मला वाटतं की समजा अमेरिका आणि इराण यांच्या दरम्यान जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, थोडंफार जर टेन्शन वाढलं तर डेफिनेटली सिल्वरमध्ये जी पहिली स्पाईक येईल ती $92पर्यंत असेल. आणि जर $92च्या आसपास असताना जर इराण आणि अमेरिकेच्या दरम्यान जर युद्ध सुरू झालं तर डेफिनेटली सिल्वर परत एकदा काय करू शकतं, $100 आणि $110कडे जाण्याचा प्रयत्न करेल. आता बघा मित्रांनो, एक मुद्दा तुम्हाला इथं विचारात घेणं गरजेचं आहे. पाठीमागच्या 3 ट्रेडिंग सेशनला जर बघितलं तर सिल्वरमध्ये कंटिन्यू बाईंग येताना दिसून आले आणि हे $69पासून सुरुवात झालेली दिसून येते. आता मग या ठिकाणी सिल्वरच्या किमती अचानक का वाढायला लागल्या? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट जे आहे ना ते एक रिस्क कुठं ना कुठं आयडेंटिफाय करायला लागले अमेरिका आणि इराणच्या दरम्यानची, आणि त्याचमुळे या ठिकाणी सिल्वरच्या किमती ज्या आहेत ते तुम्हाला वाढत असलेल्या दिसून येतील. आणि फायनली बऱ्याच दिवसानंतर म्हणजे या ठिकाणी हा जो खूप मोठा क्रॅश सिल्वरमध्ये आला होता त्यानंतर फ्रायडेच्या ट्रेडिंग सेशनला पहिल्यांदाच सिल्वरनं काय केलंय, 10 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे ना हे रिगेन केलेलं दिसून येते. म्हणजे याचा अर्थ काय झाला, मार्केटमध्ये स्ट्रेंथ यायला लागले. आणि मला वाटतं की जोपर्यंत 20 EMA जो आहे ह्याच्यावरती आता सिल्वर आहे तोपर्यंत या ठिकाणी सिल्वरमध्ये बाय ऑन डीपची स्ट्रॅटजी जी आहे ती काय करू शकता तुम्ही वापरू शकता. इथून तुम्हाला एक चांगले पुलबॅक जे आहे ते येताना दिसून येतील. पण काही कारणानं जर सिल्वर 1 ते 2 ट्रेडिंग सेशनमध्ये $69च्या आसपास जर क्लोज झालं किंवा त्याच्या खाली जर डिसायसिव्हली क्लोजिंग द्यायला लागलं तर मात्र सिल्वर काय करू शकतं, परत एकदा 63 करायला देखील येऊ शकतं. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, गोल्डचा जर चार्ट तुम्ही काळजीपूर्वक बघत असाल, गोल्ड देखील काय करायला लागलंय, पाठीमागच्या 3 ट्रेडिंग सेशनपासून कंटिन्यू 10 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या होल्ड वरती होल्ड करते. 5108ला आज गोल्डनं क्लोजिंग दिलंय. आणि या ठिकाणी जर बघितलं तर क्लिअरली एक डब्ल्यू पॅटर्नचं फॉर्मेशन जे आहे ते गोल्डमध्ये सुरू असल्याचं दिसून येत आहे. आणि हा जो काय क्रॅश आला होता गोल्ड आणि सिल्वरमध्ये, ह्या गोल्डचं जे 50% लेवल आहे या लेवलला येऊन आता काय झालंय, गोल्ड होल्ड झालंय किंवा युद्धाचं वातावरण तयार झालं तर डेफिनेटली गोल्ड परत एकदा $5400 आणि त्यानंतर $5600कडे जाण्याचा प्रयत्न करू शकतं. कारण का मित्रांनो, गोल्ड आणि सिल्वर हे असे असेट क्लास आहेत त्यामध्ये एकदा बुल रन सुरू झालं का 8, 10, 9 वर्षापर्यंत यातल्या रॅली कंटिन्यू राहतात. आधीमध्ये मार्केटमध्ये पॅनिक येणार, सेलिंग येणार, पण मित्रांनो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये गोल्ड आणि सिल्वरचं एक्सपोजर हे असलंच पाहिजे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यासाठी तुम्ही गोल्ड ETF, silver ETFच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली नसेल, त्यासाठी डिमॅट अकाउंट ओपन केलं नसेल आपल्याकडं, तर फटकीना डिमॅट अकाउंट ओपनिंगसाठी यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, चेक करा आणि डिमॅट अकाउंट ओपन करून घ्या. माझा व्ह्यू जो आहे तो गोल्डवरती या ठिकाणी क्लिअरली बुलिश आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी दिवस आता बऱ्यापैकी या ठिकाणी गोल्डनं कन्सोलिडेशन केले, त्यानंतर एक चांगला ब्रेकआउट जो आहे तो काय होऊ शकतो, आपल्याला हायर साईडला येताना दिसून येऊ शकतो. आता बघा मित्रांनो, युद्ध होणार की न होणार हे माहीत नाही, पण युद्ध होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या डेटा आहे तो मात्र क्लिअरली तयार होताना दिसून येतोय. आता या ठिकाणी जर बघितलं डेली कॅन्डलवर तर क्रूड ऑइल जे आहे, क्रूड ऑइल फ्युचर, ते सध्याला $66च्या आसपास ट्रेड करते. म्हणजे याचा अर्थ काय झाला, हे देखील 10 डेमा 20 डेमाच्या वरती डिसायसिव्हली क्लोजिंग देते. आणि पाठीमागच्या काही दिवसापासूनचा हा जो रेजिस्टन्स आहे हा देखील या ठिकाणी क्लिअरली जर युद्धजन्य परिस्थिती तयार झाली तर कमीत कमी $72 ते $80 पर्यंत काय करू शकतं, या ठिकाणी क्रूड ऑइल देखील जाऊ शकतं. आणि क्रूड ऑइल जर वाढलं तर ते आपल्या अर्थव्यवस्थेसाठी चांगलं नाही. म्हणजे बघा, गोल्डमध्ये तेजी आहे, सिल्वरमध्ये तेजी आहे, क्रूड ऑइलमध्ये तेजी आहे. याचा अर्थ काय झाला, क्लिअरली युद्धजन्य परिस्थिती फॅक्टरिंग करते, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात जर बघायचं झालं तर डेफिनेटली या ठिकाणी मार्केटमध्ये काही निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत ते सुरू असलेल्या तुम्हाला दिसून येतील. डोनाल्ड ट्रम्प यांनी जे काही टॅरिफ्स लावले होते हे टॅरिफ्स तर आता काय केलेत, रद्द करण्यात आलेत. आणि ही बातमी ऐकायला पिक्चरसारखी वाटते, पहिल्यांदा लक्षात घ्या, कारण काय याच्यामुळं पूर्ण ग्लोबल सप्लाय चेन जे आहे ते चेंज होणार आहे. शेअर मार्केटमध्ये देखील एक चांगली तेजी आपल्याला येणाऱ्या दिवसात अपेक्षित आहे. पण मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प तात्या ऐकेल तो माणूस कसला, तो काहीतरी कुरगुडे करणार, काहीतरी कांड मार्केटमध्ये करणार म्हणजे करणार, एवढं काय करा लक्षात घ्या. आता बघा मित्रांनो, मार्केटमध्ये जी तेजी आहे पाठीमागच्या 1-2 दिवसामधली, ही तेजी आता टिकणार की न टिकणार हा पहिला मुद्दा आहे. समजा काही तज्ज्ञ जर असं म्हणतात की ट्रम्प यांचं जे टॅरिफ्स थांबवलेत सुप्रीम कोर्टाने, ह्याचा काय जास्त इम्पॅक्ट होणार नाही, हा तात्पुरत्या स्वरूपाचा आनंद आहे, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. मित्रांनो, आपल्या देशाचा जर विचार केला तर आपल्यासाठी डेफिनेटली एक खूप चांगली संधी आहे. अमेरिकेसोबत ऑलरेडी आपली ट्रेड डील फायनल होण्याच्या टप्प्यात आहे, मार्चपर्यंत ती फायनल होईल असं म्हटलं जातं आहे. विशेषतः टेक्स्टाईल असेल, फुटवेअर्स असतील, इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील मोठे जे निर्यातदार आहेत यांना याचा डेफिनेटली खूप मोठा बेनिफिट आपल्याला होणं अपेक्षित आहे. ट्रम्प यांचा हा निर्णय कशा पद्धतीने इम्पॅक्ट करतोय, कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी फॅक्टरी होतात. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.